लागलं ना? आ? तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर गणपती विसर्जन होतं, तर थोडंसं शूट केलं मी, खिडकीतून दिसत होतं तर थोडंसं केलं. तर आता इथं पप्पा रोज सासरे आमचे नारळाचं पाणी आणतात मुलींसाठी, रोज म्हणजे रोज त्यांचं काही ना काही. आता इथं प्रिशामध्ये पप्पा नाही बोलायचं, बाबा बोलती. तर साईडला तिचं व्हॉईस कवर करती, व्हॉईस रेकॉर्डिंग मला मदत करते थोडीशी. तर रोज काही ना काही खायला आणत असतात, नारळाचं पाणी, काही पाणीपुरी, शेवपुरी, केळी, म्हणजे ते असं रिकामे हाती कधीच येत नाही, काही ना काही आणतच असतात खायला. मग नारळाचं पाणी, पुरी जे म्हण हां बाबा जे म्हणतील ते खायला आणत असतात. तर प्रांजल म्हटले आज नारळाचं पाणी आणा. तर रोजचं टेन्शन, आज काय भाजीला बनवायचं. तसं आम्हाला काही एवढं काही टेन्शन नसतं, कारण काय भाजीला आणायचं, पण हे बाकीची तयारी करून ठेवावी लागती. कांदा ल परत अद्रक लसूण सोलायचं वगैरे सर्व करून ठेवायचं. तर आज मला बनवायचं होतं स्पेशल भाजी होती थोडीशी, त्याच्यामुळे अद्रक लागणारच आहे मला. तर अद्रक लसूण, तर ना मी सांगू का तुम्हाला, एक व्हिडिओ बघितला होता बरं का अद्रक लसूण पेस्टचा. जर तुम्ही आयतं अद्रक लसूण पेस्ट आणत असाल तर खरंच नका आणू, कारण की तुम्हाला सांगते, एक मी रील बघितलेली, जे आपण अद्रक लसूणची पेस्ट आयती आणतो ना, ते लसूण कशाने सोलतात तर पायाने ते लसूण सोलत होते अक्षरशः. ते बघून एवढं कसं तरी वाटलं, म्हणजे एकदम घाण लसूण खराब झालेला, अद्रक पण खराब झालेलं, असं ते
एकदम त्याची घाण, एकदम पेस्ट होती एकदम विचित्रवाने. तर आपला घरगुती जो असतो तोच असतो, आपण जो रेग्युलर वापरतो. आणि आपण मस्त म्हणतो फ्रीजमध्ये ठेवलेलं चांगला येतो, बरेच दिवस टिकतो. आपण घरी बनवून ठेवू शकतो. घरी जर अद्रक लसूण पेस्ट बनवून ठेवली फ्रीजमध्ये तर ती काय हरकत नाही. पण जी आयती असते बघा, पॅकेटमध्ये भेटते, ती फ्रीजमध्ये अजून ठेवून अजून खराब होऊ शकते. आपण समजा ज्या जॉबला जाणाऱ्या महिला आहेत त्यांनी लसूण सोलून अद्रक सोलून जर फ्रीजमध्ये ठेवली तर राहू शकते. तर आता इथं बघू शकता माझ्याकडून भात जळाला. भात जळाला म्हणजे प्रेशर रड होती आणि हे पातेल्याचं बुडं कसं झालं आता पातळ झालं एकदमच, तर त्याच्यामुळे ना लगेच तो खाली लागतो भात. तर काय करणार मग, मग पाणी तर टाकलं तर अजूनच कलर भाताचा चेंज होत जाईल. मग जो शिजलेला भात आहे तो दुसऱ्या पातेल्यात काढून घेतला मी. नंतर मग तो जळालेला व चिकटलेला भात तसंच ठेवला. लय बरं झालं वाया नाही गेल्या. जर तुमच्याकडून असं चुकून काय झालं तर तुम्ही अशी माझी आयडिया सारखी माझ्यासारखी आयडिया करू शकता. तुम्ही असंच करता का? जर चुकून झालं, आता आता चुकून होतच नाही एखादी गोष्ट, असं नाही की कधी आपण काही दुसरं काम करत असू तर असं तसं मग प्रिशा रडत होती आणि अचानक मला माहितीच नाही बघ गॅसवर भात ठेवलेला आहे, तर तो झाला माझ्याकडनं. मग नंतर मी अशी आयडिया केली, पण भात एकदम व्यवस्थित झाला, नंतर छान शिजला पण. तर भाकरी बनवायची होती, भाकरी थोडीशीच हे केली. तर चला मी तुम्हाला प्रीतीविषयी थोडंसं सांगते.
तर प्रीतीविषयी सांगते, प्रीतीने काल व्हिडिओ टाकला, त्यात मला टोमणं होतं की मावशीचं सुख कुणाला भेटत नाही, ते पण जाऊ दे, मी इग्नोर केलं.
तर
आणि नंतर तिने असं व्हिडिओ पोस्ट केला नाही का, त्या दिवशी ती म्हणजे तिला एवढे पैसे देऊन म्हणजे ती नाही म्हणते, आम्ही तिला ते पाच हजार रुपये देऊन पण सासऱ्यांनी त्याच्यानंतर परत हजार रुपये पाठवले की नको आपण थोडंसं भाडं कमी पाठवलं, तर त्याच्यामुळे त्यांनी हजार रुपये पण पाठवले होते की. आणि त्याच्या अगोदर पण हजार रुपये पाठवले होते. म्हणजे जेवढे म्हणजे महिनाभरात त्यांचं सांगू का भाडं देऊन त्यांना वरती हजार दोन हजार रुपये म्हणजे दहा हजार रुपये ह्या घरातून त्यांना देत असतात पप्पा ते. आणि तरी म्हणजे ती म्हणते. आणि प्लस तुम्हाला सांगू का भाऊजींचा पगार पण तेरा हजार प्लस गोवंडे आठ हजार, तर बारा तेरा आठ किती झाले एकवीस हजार त्यांना महिन्याचा पगार येतो.
गोंडीचं भाडं
आणि त्यांना आईंना पण हे कुठेतरी खटकतं, आईंना वाटतं मी एवढे पैसे पाठवते यांना, तरी प्रीती म्हणते पैसेच नाही पैसेच नाही. आणि आईंना असं वाटतं ती माहेरी कसं मग टी व्ही घेऊन देते किंवा टी व्हीचे हप्ते पण तीच भरणार आहे, असं तिने तिच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेले आहे. तर आई तिचाच व्हिडिओ बघत होता, आता तुम्ही बघताय आई तिचाच व्हिडिओ बघत होते आणि आईचं तिचं बोलणं अजिबात आईंना पटतच नाही की ती एवढी का खोटं बोलते, एवढे पैसे पाठवून पण म्हणते आम्हाला एवढे एवढेच पैसे कमी पाठवले ना, असं म्हणजे आईंना कुठेतरी खटकतं. आणि हे म्हणजे आणि आई सगळे व्हिडिओ बघतात, तर आई बोलती हिला एवढे पैसे पाठवून म्हणते पैसेच नाही, प्लस म्हणती माहेरी मी टी व्ही घेऊन दिला आणि नंतर म्हणती मी टी व्हीचे हप्ते पण आम्हीच फेडणार. तर तुम्ही सांगा तिला एवढे पैसे कुठून म्हणजे भेटतातच नाही, इथूनच घरूनच पाठवतो ना, की की ती तिचे एवढे यूट्यूबचे व्ह्यू पण नाही जात की ती हां खरंच सगळंच करत असत. एवढे पैसे पाठवून गवंडीचं भाडं जरी पाठवलं ना पप्पांनी त्यांनी तरी आईन ते आई सेपरेट त्यांना म्हणतात धर हजार रुपये, धर तुला हजार रुपये, म्हणजे त्यांना इथून घरातून हजार हजार दीड हजार रुपये महिन्याला चालूच आहे. गोंडीचं भाडं देऊन पण तरी ती म्हणते पैसेच नाही पाठवत, असंच नाही करत. आणि नुसतं सारखं पैशावरूनच असतो वाद तिचा. आता आम्ही इकडं कसं काय काय करतो, आता आता कोणी कुणाला पैसे देत नाही, आम्ही पण नाही देत, पण हे घरातूनच पैसे जातात की नाही. आता सासू सासरे इथे म्हटल्यानंतर आमच्याकडे तर घरातूनच पैसे जातात ना, ते ते कसे का द्यायना, पण घरातूनच सगळं होतंय का नाही. तरी ती म्हणते पैसेच नाही पैसेच नाही, तिथं सारखं ते एकच विषय, पैसे नाही पैसे नाही पैसे. अरे एवढे पैसे पाठवतात घरी पप्पा आमचे एवढे सासरे, हं माझे नाहीत पप्पा, त्यांचे पण आहेत असं नाही, पण एवढे पाठवतात तरी ती म्हणते पैसे नाही. मग आईंना वाटतं ती टी व्ही घेते, टी व्हीचा हप्ता भरणार, मग तिच्याकडे एवढे पैसे कुठून आले. तर हा विषय तर जाऊ दे, ते तिचं ते काय काय ते तिचं पर्सनल आहे. माहेरचं आपण माहेरच्यांना केलं तर आपल्याला कुठंच कमी नाही पडत, आपल्याला देव उलट देतो. कारण
पण हे असं नाही ना बोलावं की पैसेच नाही पैसेच नाही आणि असं तसं तिने बोलले आणि मावशीचा टोमणा पण दिला. जाऊ द्या, नाही माझ्या नशिबी मावशी होण्याचं सुख तर जाऊ द्या. तर चला आता इथं स्वयंपाकाची तयारी झाली होती, अर्धा स्वयंपाक झाला होता, नंतर भांडे वगैरे घासायला घेतलेले आहेत. तर मी आता हा म्हणजे मी वेगळे व्हिडिओ बनवणार आहेत. आता माझ्याकडं आयडिया आली, मग त्याच्या स्वरूपात आता नवीन व्हिडिओ मी काढणार आहे, काढण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल, कारण की कसं आहे, आम्ही आमच्या अंगात काहीतरी कला आहे आणि ती कला आम्हाला सादर करायला खूप आवडेल. हे भांडणातून तुम्हाला पण खूप वैताग आलेला आहे बघायला. तर मी चांगले व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते, कारण मला आता एक आयडिया सुचलेली आहे, त्यानुसार मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत राहील. कारण की कला माणसाला पुढं नेण्याची म्हणजे कलाच असती, ती आपल्याला पुढं नेऊ शकते. आत्तापर्यंत आमच्या कलेनुसार इंस्टाग्रामवर तुम्ही बघू शकता एवढे फॉलोअर झालेले आहेत आमचे व्हिडिओ, ॲक्टिंग म्हणा काय म्हणा, त्याच्यावर आम्ही एवढे फॉलोअर्स कमवले. तर ही अंगातली कला आम्ही वाया जाऊ देणार नाही आणि निदान भांडणाचे व्हिडिओ तर दाखवणार नाही.
तर चला आता जेवण वगैरे झालं, आता झोपायची तयारी चालली, तापच लागतो त्याच्यामुळं लावली आपले प्रांजूलला घालते नाईट ड्रेस. तर जेवण वगैरे झालं आता. आज लवकर जेवण झालं रोजच्या प्रमाणे, म्हणजे रोज आम्ही साडेनऊला बसतो जेवायला, तर दहा वाजेपर्यंत जेवण, साडेदहापर्यंत भांडे वगैरे होतात. पण आज आम्ही नऊला जेवायला बसलो आणि आता वाजलेले आहेत दहा, तर लवकर झाले, पण लवकर झोप येत नाही. तर मी बिग बॉस बघत असते, कारण आपल्याकडे काही टाटा स्काय ना, त्याच्यामुळं आम्ही लाईव्ह बघतो. तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye, good night.
Good night.
हा व्हिडिओ उद्या पोस्ट होईल, तर आत्ता गुड नाईट आणि उद्यासाठी गुड मॉर्निंग नवीन. तर चला.